ना बुऱ्या कुठे बुऱ्या आहे इथेच आहेत. त्यांची द्या, त्यांची द्या, ते घेतात 2 मिनिटं.
सुभाष शेठ कर्णूक गुरवान हे बिंदोरच्या गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद.
बघा पुन्हा पायथ्यावरनं मागून गाडी, लक्ष द्या.
गाडी आले पायथ्यावर बघा.
आता आलेला आहे शर्यतीमध्ये.
आणि सुरेल
उजवी सर्वजे धन्यवाद. बघा जितू, शर्तीचा तुम्हाला बदल थोडक्यात सांगतो. आधी बिंजोरला नाव फिरवायचं म्हटले की तिकडनं खालून धावत यायला लागायचा, इकडं 4 जण. आता बदल झाला, गाड्या मालकासोबत 5 यायला लागले, 5 हॉकी टॉकी. ज्या हॉकी टॉकी होत्या पोलिसांकडे त्या आता गाड्या मालकांकडे आल्या. नाव पडला की बघ पडला उजवीला, बघ पडला डावीला. हा बदल झाला बैलगाडी शर्यतीमध्ये. खाली पायथ्यावरून लगेच कॉन्टॅक्ट, नाव पडलंय तू फिरो. हा शर्यतीचा बदल.
हा बिंजोरच्या गुलालचा मानकरी कल्पेश शेठ कोंडिलकर यांचा चिक्या, रेल्वे इंजिन आणि दत्ता राजाराम.